वसंत हिरे या ठिकाणी गीत गाणार आहे. तत्पूर्वी त्यांच्या अगोदर दुसरी भाग्यश्री भडंगे ही पण लहान मुलगी गीत गाणार आहे. पण वक्त्यांना विनंती करतोय की आपण थोडक्यामध्ये शुभेच्छा द्याव्या. त्यानंतर घाटकोपरहून आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले मराठा महासंघाचे राहुल कदम यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी थोडक्यात शुभेच्छा द्या. या कार्यक्रमाचा बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी याची नोंद घ्या. या ठिकाणी आर्य साहेब या ठिकाणी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचे.
सर्व महापुरुषांना वंदन करून आणि राष्ट्रमाता जिजाऊंना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलून संपवणार आहे लवकर. मान्य बोधिसेन धम्मगुरु धम्माचार्य यांचे पंच्याहत्तर वर्ष त्यांनी यशस्वीरित्या वगैरे पार केले. कारण कोरोनासारखा काळ आम्ही बघितला, त्याच्यामध्ये भले भले तरुण आमच्या वयाचे तरुण आम्ही जाताना बघितले, पण त्यांनी हा म्हणजे बुद्धांचाच आशीर्वाद बोलायला पाहिजे त्यांना. आणि मान्य राजरत्न राजगुरू यांनी ऐंशी पार केले. मला वाटतं यांनी अजून आयुष्य करून खरंच म्हणजे शंभर का दीडशे वर्ष जगावं, कारण त्यांच्या वय म्हणजे त्यांचा जो उत्साह बघितला तर आता आमच्यासारख्या तरुणांना पण लाजवेल एवढा त्यांचा उत्साह छान आहे. आणि असेच आम्हाला म्हणजे भविष्यामध्ये मार्गदर्शक आम्हाला पाहिजे. एक आवर्जून मला असं एक सामाजिक थोडंसं बोलायचं आहे की आपण आपल्या मुलांना शिक्षण देतो वगैरे, पण नोकऱ्यांचा आज हे चालू आहे खूप, म्हणजे जो प्रायव्हेटायझेशन मधून नोकऱ्या फार कमी होत चालल्या. तर आताच म्हणजे मी एक लढा दिला होता की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपासून राज्यसभा विधान परिषदचे जे आमदार होते त्यांनी एक लेटर दिलं होतं की बारावी नंतर शिष्यवृत्ती द्या म्हणून. कारण कर्नाटकमध्ये मला वाटतं अं, शिष्यवृत्ती होती बुद्धांच्या नावाने एक चालू केली होती, म्हणजे तथागत गौतम बुद्धांच्या नावाने एक शिष्यवृत्ती आहे की ती बारावी नंतर परदेशात शिक्षणासाठी दिली जाते. तर त्याच्यामध्ये एस सी एस टी समाजातल्या मुलांना त्यांनी पहिलं प्राधान्य दिलं होतं. तर आपण एक असं प्रत्येकाने एक पत्र दिले आहे, ज्यांच्याकडे मोबाईल आहे, ईमेल आहे, त्या सगळ्यांकडे आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांना ईमेल करून आपण ही उद्दिष्ट योजना महाराष्ट्रात लागू व्हावी यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कारण आम्ही सत्यशोधक मराठा महासंघाच्या मार्फत आम्ही खूप प्रयत्न केले. केदार साहेब होते, विघे साहेब होते, आम्ही आठवले साहेबांची पण भेट घेतली, पण लोकांमध्ये आणि तरुणांमध्ये जागृती नाहीये. कारण कसं होतं, एक सवर्ण वर्ग जो आहे, जो सत्ताधारी आहे पूर्वीपासून, त्यांची मुलं परदेशात शिकायला जातात. आज बौद्धगया मुक्ती आंदोलन चालू आहे. याचं रिझन तेच आहे की आमच्यामध्ये अजूनही आम्ही तिथपर्यंत लढा यशस्वी करण्यापर्यंत आम्ही प- पूर्ण नाही झालो. त्याचं कारण आहे की आमच्याकडे थोडासा अभाव पडलाय की अधिकारी वर्ग जो कायदा निर्मिती करतो आणि तो कायदा अंमलात आणतो, तो अधिकार वर्ग आपल्याला वाढवण्यासाठी आपल्याला त्यासाठी प्रयत्न करा. तर प्रत्येकाने तो प्रयत्न करा. आणि पुन्हा मी एकदा बोधिसेन आणि राजगुरू साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.